साताऱ्यातील खण आळी येथील पाठकजी कुटुंबियांनी यंदा काव्यचित्र ही संकल्पना घेऊन घरगुती गणपतीसमोर सजावट साकारली आहे. ज्ञानगणेश, संगीत गणेश, क्रीडा गणेश, वारली गणेश, अर्थ गणेश, विद्या गणेश आदी संकल्पनांवर आधारित गणेश सजावटीनंतर यंदा वेगळ्या स्वरूपाची संकल्पना असलेला काव्यचित्र गणेश साकारण्यात आला आहे. विविध कलांचा अधिपती असलेल्या गणेशाचं वर्णन विविध स्वरूपाच्या काव्यांमध्ये आतापर्यंत झालं आहे. अगदी पारंपरिक स्तोत्रांपासून ते चित्रपट गीतांपर्यंत चराचरामध्ये गणराय आपल्याला दिसतो. यापैकी काही कविता, गाणी या महाराष्ट्राच्या विविध भागातील चित्रकारांना देण्यात आल्या आणि त्या गीतांवर किंवा स्तोत्रांवर आधारित चित्र काढण्यास सांगण्यात आलं. विविध काव्यांवरील अशी एकवीस चित्र चित्रकारांकडून काढून घेण्यात आली असून ते काव्य आणि सोबत त्यावर रेखाटलेले गणपती या सजावटीमध्ये मांडण्यात आले आहेत. संत तुकाराम, संत एकनाथ यांच्या रचनांपासून ते अगदी गणेशावरील बालकवितांपर्यंत विविध रचनांवरील गणेश या सजावटीमध्ये साकारण्यात आले आहेत. अगदी खडून रंगवलेल्या चित्रापासून ते सध्या सर्वत्र बोलबाला असलेल्या ए आय चित्रापर्यंत चित्र काढून घेतली आहेत. त्यामध्ये कॅनव्हासवरील चित्र, हाताने काढलेली चित्र, डिजिटल स्वरूपातील चित्र असे सर्व प्रकारचे वैविध्यही आहे. ॲक्रेलिक कलर्स, तेली खडू, पोस्टर कलर्सचा वापर त्यासाठी करण्यात आला आहे. ग दी माडगुळकर, मधुसूदन कालेलकर, बाळ कोल्हटकर, शांता शेळके, विलास जैतापकर, हरेन जाधव यांच्या काव्यांसह पारंपरिक आरती, भोपाळी, स्तोत्र असे विविध काव्यप्रकार इथं साकारले आहेत. महाराष्ट्राच्या विविध भागांतील विजयराज बोधनकर, रोहन पोरे, शेखर हसबनीस, गौरांग पुणतांबेकर, वृषाली मालणकर, रणजित देवकुळे, सौरभ उपळेकर, डॉक्टर संदीप श्रोत्री, श्वेता हसबनीस, ओमकार शिवदे, चैतन्य पोफळे, स्नेहा संसारे, जिया बोरगावकर, शौनक कुलकर्णी अशा विविध वयोगटातील व्यावसायिक आणि हौशी अशा दोन्ही प्रकारच्या चित्रकारांनी आपापल्या प्रतिभेप्रमाणे या काव्यचित्र गणेशाला न्याय दिला आहे. आतापर्यंत विविध कवितांची गणपतींची गाणी आपण ऐकली आहेत. मात्र याच कवितांना चित्ररूप दिलं तर त्या कशा दिसतील असा विचार यात केला आहे. चित्रकारांनीही आमच्या या कल्पनेला मनापासून दाद दिली अशी माहिती या सजावटीची संकल्पना मांडणारे महाराष्ट्र टाइम्सचे उपसंपादक जयदीप पाठकजी यांनी दिली.
आपण गणेशाची आराधना वेगवेगळ्या माध्यमातून करत असतो. काही जण अभंगातनं करतात, काही जण आरती करतात, काही जण काव्यातनं करतात. मात्र साताऱ्यातलं पाठकजींचं हे एक असं घर आहे ज्यांनी काव्य आणि चित्र असं एकत्रित एक संगम बनवलेला आहे आणि त्यांच्या गणेशाची एक इको फ्रेंडली स्थापना केलेली आहे. गेले नऊ वर्ष हे कुटुंब साताऱ्यामध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळे रूप गणपती गणपतीची त्याची आरास ही क- करत असतं. अ, पाठकजी कुटुंब हे आपल्या समवेत आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत. आता आपण त्यांच्याशी बोलणार. जयदीप, मी आप- आपलं स्वागत करतो एनडीटीव्ही मध्ये. इकडे आहे ना.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तर अ, काय सांगाल, ही ती- नेमकी तुमची थीम काय आहे आणि दर्शकांनाही सांगा.
आपण दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीची थीम घेऊन एक आरास करतो. तर यंदाची जी थीम आहे ती काव्य चित्र गणेश असं आहे.
बर
गणपतीवरची वेगवेगळी जी गाणी आहेत सगळे अगदी हा बोलता बोलता आता समजा हे अष्टविनायकाचं गाणं आहे, तर अष्टविनायकाच्या गाण्यातलं प्रत्येक जे गणपतीचं वर्णन करणारे दोन ओळी आहेत त्या आपण घेतल्यात आणि अष्टविनायकाचं चित्र प्रत्येक तिथं केलेलं आहे.
बर बर मला असं वाटतंय आपण बोलता बोलता दाखवा ना. बर बर बर
आता तुम्ही दुसरं जर गाणं बघितलं तर मधुसूदन कालेलकरांचं तू सुख करता तू दुःख हरता नावाचं गाणं आहे, तर त्याच्यावर आपण गणपती केलेला आहे.
बर
ओंकार प्रधान रूप गणेशाचं आहे, तर त्याच्यावर आपण गणपती केला. म्हणजे एक काव्य घेतलंय आणि काव्याला अनुसरून असा गणपती केलेला आहे.
ओके.
उठ महागणपती हे गदिमांचं प्रसिद्ध गाणं आहे, त्याच्यावर हे केलेलं आहे.
बर.
त्यानंतर विजयराज बोधनकर म्हणून चित्रकार आहेत, त्यांनी आपल्याला बाळ कोलटकरांचं वाहतोही दुर्वांची जुडी नावाचं एक नाट्यपद आहे, त्या नाट्यपदावर असलेला हा गणपती आहे.
बर. बर
गणराज रंगी नाचतो अतिशय प्रसिद्ध शांता शेळकेंचं गाणं आहे, त्याच्यावर केल्या.
हा बर
तर असं प्रत्येक ह्या चित्रकारांना महाराष्ट्रातल्या गणपतीची वरची गाणी देण्यात आली होती आणि एकवीस चित्र अशी आपण ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या विविध भागातले चित्रकार आहेत, पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर अशा भागातले चित्रकार आहेत आणि त्यांनी ही सगळी एकवीस चित्र काढलेली आहेत आणि हे आपण त्या सगळ्याच एक छोटेखानी चित्राचं प्रदर्शन आपण भरवलेलं आहे.
बर. बर बर अं, ह्याच्यापूर्वी आपण नेमकं काय काय केलं होतं, कुठले कुठले?
ह्याच्यापूर्वी आपण पुस्तकांचा गणपती केला होता, जवळपास सहाशे साडेसहाशे पुस्तकं वापरून एक गणपती केला होता.
बर
नंतर संगीत गणेश केला होता, एकवीस वाद्य एकत्र केली होती.
बर
गेल्या वर्षी आपण राम मंदिराची प्रतिकृती केली होती, श्रीराम गणेश म्हणून केला होता. अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट आपण दरवर्षी हे करतो.
ओके.